नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की सावनीची कारस्थानं काही संपत नसतात. कोळी कुटुंबाने सावनीला घराबाहेरचा रस्ता दाखवल्यामुळे सावनी संतप्त झालेली असते आणि आता काहीही करून मुक्ताला धडा शिकवायचं हे सावनीचं एकमेव ध्येय असतं. परंतु तेच ध्येय गाठायचं असेल तर त्यासाठी आता सईला वेठीस धरावं लागेल हे सावनीने मनाशी पक्कं ठरवलेलं असतं. तर दुसरीकडे आता सागर आणि मुक्ताने आदित्यची कस्टडी मिळवण्यासाठी कायद्याची मदत घेतलेली असते. आता त्याच कायद्याच्या मदतीने आता सागर आदित्यची कस्टडी आपल्याजवळ घेत असतो. आता त्याचवेळी गरज असते ती सावनीच्या सहीची. आता ज्यावेळी सावनीची सही करण्याची वेळ येते त्यावेळी सावनी तर सही करते, परंतु सागरची सही करण्याची वेळ येते त्यावेळी सावनी सागरची नजर चुकवत तेथील असणाऱ्या पेपरांची अदलाबदल करते. परंतु याबद्दल सागरला काहीच माहीत नसतं आणि नकळतच त्याच पेपरवर सागरने सही केलेली असते. आता दुसऱ्या दिवशी सावनी कोळींच्या घरी येते त्यावेळी सागर तिला म्हणतो, आता तर आदित्यची कस्टडी आम्हाला मिळाली आहे, तुला पैसे आणि आम्हाला आदित्य. त्यावेळी सावनी प्रत्युत्तर करत म्हणते की नाही सागर, तू चुकतोयस, पैसे तर मला मिळणारच आहेत, परंतु त्याचबरोबर सई. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर मुक्ता म्हणते सई? तर सावनी म्हणते की हो, सागरने अशा पेपरवर सह्या केल्या आहेत की आदित्यची कस्टडी जर तुम्हाला भेटणार असेल तर त्यानंतर सईची कस्टडी ही माझ्याकडे असेल. आता मात्र मुक्ता रागानेच ते पेपर हातातील घेते आणि पाहते तर त्यावर सागरने ज्या पेपरवर सही केलेली असतात ते अगदी सावनी सांगत आहे तेच पेपर असतात. आता यावेळी मुक्ताच्या पायाखालची जमीनच सरकते. सागरलाही काहीच माहीत नसतं, परंतु या सगळ्यामध्ये सावनीने मात्र आपलं ध्येय साध्य केलेलं असतं. तर मुक्ता म्हणते की नाही, मी माझ्या मुलीला असं कोणाकडेही देणार नाही. सावनी, काही झालं तरी माझी सई ही फक्त माझीच असणार आहे. आता मुक्ता मात्र सईला द्यायला तयार नसते. त्यावेळी सावनी म्हणते फक्त चोवीस तास, चोवीस तासानंतर सई माझ्याकडे असेल असं म्हणत सावनी तिथून निघून जाते. आता दुसऱ्या दिवशी सावनी पोलिसांना घेऊन सईची कस्टडी घेण्यासाठी कोळींच्या घरी येते, परंतु त्या अगोदरच मुक्ता ही सईला घेऊन घर सोडून निघून गेलेली असते. आता मात्र मुक्ता आणि सई कुठे आहेत हे ना कोळी कुटुंबाला माहीत असतं ना सावनीला. आता सर्वत्र मुक्ताचा शोध चालू असतो. आता मुक्ता ही सईला घेऊन घराबाहेर पडलेली असते. त्याचवेळी आता मिहिकाला मिळतात. आता मिहिका ज्यावेळी मुक्ता आणि सईला पाहते त्यावेळी तिला खूप वाईट वाटतं. मिहिका म्हणू लागते, ताई तू माझ्यासोबत चल. तर मुक्ता म्हणते नाही, मी आता माझ्या सईला घेऊन दूर कुठेतरी निघून जाणार आहे. मिहिका म्हणते ताई तू कुठेही जाऊ शकत नाही, कारण सर्वत्र पोलिसांचा बंदोबस्त आहे, तुझा शोध चालू आहे, त्यामुळे तू माझ्यासोबत चल. असं म्हणत आता मिहिका मुक्ताला तिच्यासोबत घेऊन येते. परंतु ज्यावेळी मिहिका मुक्ताला घरी घेऊन येते आता त्याचवेळी सावनी ही मुक्ताला शोधण्यासाठी आता हर्षवर्धनच्या घरी पोहोचलेली असते आणि मिहिका दरवाजा उघडून पाहते तर तिथे सावनी आलेली असते. आता सावनीच्या तावडीतून सुटण्यासाठी मुक्ता ही सईला घेऊन मागच्या बाजूनेच तिथून निघालेली असते. परंतु ज्यावेळी रस्त्याने मुक्ता आणि सई निघालेले असतात त्याचवेळी समोरून एक गाडी येते. तर दुसरीकडे पोलीस आता सागरला फोन करतात आणि म्हणू लागतात, आम्हाला एक छोट्या मुलीची आणि एका महिलेची डेड बॉडी सापडली आहे. आता हे ऐकल्यानंतर सागरला धक्काच बसतो. तर आता सागर डेड बॉडीची ओळख पटवण्यासाठी पोलीस स्टेशनला तर पोचतो, परंतु दुसरीकडे आता सावनीलाही ऐकून धक्का बसतो. परंतु ज्यावेळी सागर ती डेड बॉडी पाहतो त्यावेळी ती मुक्ता आणि सईची नसते आणि म्हणूनच आता पोलीस मुक्ता आणि सईचा शोध घेत असतात. आता सावनी मुक्ता आणि सईपर्यंत पोहोचतेच आणि म्हणू लागते, आता शेवटी मुक्ता सईला तुला माझ्याकडे द्यावंच लागेल. मुक्ता म्हणते नाही. तर आता सईसुद्धा मुक्ताला सोडून जायला तयार नसते. तर आता मुक्ताही सईला वाचवण्याचा प्रयत्न करत असते. तर सावनीही मुक्ताला घेऊन निघालेली असते. मुक्ताही सईला सावनीच्या हातातून वाचवते आणि म्हणू लागते, एक मिनिट, मुलीला वाढवण्यासाठी आणि आई म्हणण्यासाठी आईच्या मायेचा पदर असावा लागतो आणि तो तुझ्याकडे कधीच नव्हता. ना तुझ्याकडे आईच्या मायेचा पदर आणि ना तुझ्याकडे मुलीला देण्यासाठी प्रेम. आता येत्या चार दिवसात कायद्याच्या मदतीने सई माझी असेल. आता हे ऐकल्यानंतर सावनीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता सईची कस्टडी मिळवण्यासाठी मुक्ताने कायद्याची मदत घ्यायची ठरवलेली असते. या सगळ्या पळवाटा बंद करून आता कायद्याच्या मदतीने सईची कस्टडी आपण मिळवायची हे मुक्ताने मनाशी पक्कं ठरवलेलं असतं आणि म्हणूनच वकील साहेबांच्या मदतीने मुक्ता ही कोर्टामध्ये सईच्या कस्टडीसाठी अर्ज दाखल करते. तर जज साहेब मुक्ताच्या अर्जाचा विचार करत सर्वांना कोर्टामध्ये बोलावून घेतात. आता सर्वांसमोरच जज साहेब सईला बोलावून घेतात आणि विचारतात, सई बाळा, तुला कोणाकडे राहायचं आहे? त्यावेळी सावनीही सईकडे पाहत असते, परंतु कोणत्याही अमिषाला बळी न पडता आणि सावनीच्या खोट्या चेहऱ्याला न भुलता सई अगदी बिनधास्तपणे उत्तर देत म्हणते की मला माझ्या मुक्ता आईसोबतच राहायचं आहे. आता सईचा हा ठाम निर्णय ऐकल्यानंतर सावनीला धक्काच बसतो. तर जज साहेबांना सावनी म्हणू लागते, सई अजून लहान आहे, तिला काय बोलावं काय करावं काहीच कळत नाही, परंतु सईच्या भविष्याचा विचार करून सईची कस्टडी म्हणजेच माझ्या मुलीची कस्टडी माझ्याचकडे यावी यासाठी मी कोर्टाला नम्र विनंती करत आहे, असं सावनी नाटक करत म्हणू लागते आणि सावनीही रडण्याचं नाटकही करते. परंतु जज साहेब म्हणू लागतात, सावनी मॅडम, तुम्ही जरी तुमच्या मुलीची कस्टडी मागण्याचा प्रयत्न करत असला तरीसुद्धा आम्हाला सईच्या मनाचा विचार करावाच लागेल. आज ती ज्या पद्धतीने बोलत आहे ते अगदी ती मनापासून बोलत आहे आणि या अगोदरसुद्धा हर्षवर्धन अधिकारी यांच्या मदतीने तुम्ही सईला बळकावण्याचा प्रयत्न केला होता, तिला धमकावलं होतं, त्याही आम्हाला स्टेटमेंटचा विचार करूनच हा निर्णय घ्यावा लागत आहे. कारण या अगोदरच मी तुम्हाला म्हणालो होतो की यापुढे जर तुम्ही सईला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर हे कोर्ट तुम्हाला शिक्षा सुनावू शकतं. आणि आज सईने दिलेल्या स्टेटमेंटचा विचार करत, सईच्या भविष्याचा विचार करत सई कोळी यांची कस्टडी डॉक्टर मुक्ता सागर कोळी यांच्याजवळच देत आहोत. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला खूप आनंद झालेला असतो, तर सावनीला धक्का बसतो. आता सावनी जज साहेबांना प्रश्न करत म्हणते, आदित्य कोळी यांची कस्टडी? तर आता जज साहेब म्हणू लागतात, सावनी मॅडम, आदित्यची कस्टडी ही सागर कोळी यांच्याजवळ देण्यासाठी तुम्ही स्वतः सही केली आहे आणि त्यामुळेच आदित्य कोळी यांची कस्टडी सागर कोळी यांच्याकडे असेल, तर आता सई कोळी यांची कस्टडी मुक्ता कोळी यांच्याजवळ असेल. आता तेलही गेलं तूपही गेलं, हाती राहिलं धोपाटणं अशीच अवस्था सावनीची झालेली असते. आता सागर सावनीला म्हणतो, तू कितीही काही केलंस तरीसुद्धा एका आईचा विजय झालेला आहे. सावनी रागाने सागरकडे पाहत असते. सागर म्हणतो, पैसा, तुला फक्त पैसा हवा होता आणि मुक्ताला आणि मला त्रास द्यायचा होता, परंतु आज तुझ्याकडे ना तुझा आदित्य आहे ना सई. आता ही दोन्हीही मुलं माझी आणि मुक्ताची आहेत. त्यामुळे यापुढे माझ्या मुलांच्या केसालाही धक्का लावण्याचा प्रयत्न केलास किंवा तुझ्या अशा या गोड बोलण्याने माझ्या मुलांना त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. यापुढे तुझ्या कुठल्याही गोड बोलण्याला मी फसणार नाही. एकदा केलेली चूक माझ्या हातून पुन्हा होणार नाही, असं म्हणत आता मुक्ताही एका साईडला आदित्यला तर एका साईडला सईला घेत तिथून निघालेली असते. सावनीही आदित्य आणि सईला आवाज देण्याचा प्रयत्न करते, परंतु कोणीही मागे वळून पाहत नाही आणि दोघेही आता मुक्तासोबत कोळींच्या घरी निघालेले असतात. तर दुसरीकडे आता इंद्राताईंनी यांच्या स्वागताची खूप जय्यत अशी तयारी केलेली असते. आता पुन्हा एकदा कोळींच्या घरी आनंदाचं वातावरण असतं, परंतु आता ही संतापलेली सावनी कोळी कुटुंबाला आनंदाने राहू देईल का की पुन्हा एकदा त्यांच्या आनंदावर विरजण टाकेल? आणि या सगळ्याला मुक्ता कशाप्रकारे सामोरे जाईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.